Hello everyone, Saiyansh kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे दुधी भोपळ्याचे पराठे. त्यासाठी इथे कवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याच्यावरचे छिलके काढून त्याचे बारीक असे काप करून घेत आहे, जेणेकरून मला छान असं किसता येईल. याला Loaki Paratha आणि कद्दूचे पराठेसुद्धा म्हणतात, कद्दू पण म्हणतात. तर ह्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, त्याला असं किसून घ्यायचं आहे. तर सर्व किस सर्व मी असे काप किसून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्या दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. कोणी कोणी ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतं. त्यानंतर आवश्यकतेनुसार हळद, लाल तिखट आणि मीठ पण टाकायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि जिरे याचं वाटण म्हणजे असं पेस्टसारखं वाटण तयार करून पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक गोळा घेऊन त्याला गोल असं लाटून त्याच्यावर तेल लावून परत त्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर वर आणखीन तेल लावून त्याला त्रिकोणी आकार किंवा गोल आकार देऊन त्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. आणि असं छान असं गोल असं लाटल्यानंतर त्याला खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तापलेल्या तेलावर थोडंसं तेल टाक तव्यावर थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर हा पराठा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्याला वरून तेल, तूप किंवा बटर लावलं तरी चालतं. तर मी इथं तेल लावूनच खरपूस छान असा भाजून घेत आहे. तर खरपूस असा एकदम पौष्टिक पराठा तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.